राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जे काकडी गाव आहे, या गावातील जी दिघे वस्ती आहे इथे रात्रीच्या वेळेस ही हल्ल्याची घटना घडलेली आहे. याच्यामध्ये दोन व्यक्ती मयत झालेले असून ते त्यांचे नाव कृष्णा भोसले आणि साहेबराव भोसले असून जी त्यातील महिला आहे त्या गंभीररित्या जखमी आहेत. आणि या घटनेच्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ तिथे धाव घेतलेली असून यात कोणाचा समावेश होता याबद्दल आपण पथके रवाना केले असून आरोपींचा शोध घेत आहोत. प्राथमिक अंदाज तरी चोरी किंवा दरोड्याच्या उद्देशाने असावा असं आम्हाला दिसतंय. तरी देखील आम्ही गोपनीय बातमीदारांमार्फत आणि इतर प्रकारावरून माहिती घेऊन पुढील गोष्टी निष्पन्न करत आहोत. जे मयत आहेत त्यांच्या शेजारीच त्यांचे नातेवाईक राहतात. ते जेव्हा सकाळी त्यांच्या घरी आले होते त्यावेळेस त्यांना हा प्रकार जाणवला आणि त्यांनी तात्काळ त्यावेळेस पोलीस स्टेशनला कळवलं. यानंतर आपल्याला ही घटना माहिती पडली. या ठिकाणी आपण जे सर्व तांत्रिक गोष्टी असतात त्या पद्धतीने तपास करत आहोत. यामध्ये फॉरेन्सिकची टीम बोलवलेली, डॉग स्क्वॉड देखील आपण बोलवून घेणार आहोत आणि तसेच जे टेक्निकल टीम असतात त्या देखील आपण बोलवलेले आहेत आणि सर्व प्रकाराने आपण या घटनेचा तपास करत आहोत.
सकाळी आज 8-8:30 वाजता पूर्ण आम्हाला ह्या गावामध्ये माहीत झालं की भोसले कुटुंबाच्या वस्तीवर दरोडा वगैरे पडलेला आहे आणि त्या दरोड्याची बातमी मिळाल्यानंतर ग्रामस्थ आम्ही सर्वजण या ठिकाणी या वस्तीवर आल्यानंतर प्रथमदर्शनी या ठिकाणी या भोसले कुटुंबाचा जो मुलगा आहे कृष्णा साहेबराव भोसले याच्या डोक्यात तीक्ष्ण हत्यारानं वार केलेला आणि तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. त्याच्यानंतर घरामध्ये गेलो असता त्या ठिकाणी त्याची आई साखरबाई भोसले ही पण लोखंडी पलंगावर झोपलेली असताना तिच्याही डोक्यात जबर मार हाणून ती रक्त त्या ठिकाणी वाहत होतं आणि एका खोलीमध्ये त्या कृष्णाचे वडील साहेबराव भोसले हेही या ठिकाणी डोक्यात वार होऊन त्या ठिकाणी तेही रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. परंतु साहेबराव आणि साखरबाई भोसले जे आहे त्यांची सकाळी या ठिकाणी थोडीशी धुगधुगी या ठिकाणी उडत होती, परंतु कृष्णा हा या ठिकाणी निश्चित अवस्थेत या ठिकाणी बाजेवर पडलेला होता.
सकाळी कसं लक्षात आलं म्हणजे नेहमी दूध घालत होता कसला?
सकाळी नेहमीप्रमाणे त्याचे एक मोठे मामा शिवनाथ दिघे म्हणून जे आहे तर ते दुधाची कॅन घेण्यासाठी त्याच्या घरी गेले असता तर त्यांनी ही सर्व परिस्थिती पाहिल्यानंतर त्यांनी आणि त्यांच्या मुलांनी आम्हाला सगळ्यांना ग्रामस्थांना फोन केले आणि मग त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आल्यानंतर ही सर्व परिस्थिती पाहिली आणि तात्काळ या ठिकाणी राहता पोलीस स्टेशनशी संपर्क करून संबंधित घटनेची माहिती राहता पोलीस स्टेशनचे पी.